नमस्कार, ऑनलाईन क्लासरूम या आपल्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत निबंध लेखन. विषय आहे पावसाळ्यातील एक दिवस. प्रत्येकाला कोणता ना कोणता ऋतू आवडतो, पण त्यातल्या त्यात पावसाळा सर्व मुलांचा आवडता ऋतू. खूप पाऊस, सगळीकडे पाणीच पाणी, खेळायला मजा, तर कधी कधी शाळा बुडवायला मिळतील असेच प्रत्येक मुलाला वाटत असते. एक दिवस रात्री पाऊस पडत होता. आई बाबा सकाळी कामावर कसे जायचे या चिंतेत होते. मी आणि आरू मात्र उद्या शाळा नाही म्हणून खुश होतो. सकाळी पाऊस कमी झाला म्हणून आई बाबा तसेच कॉलनीतील मोठी माणसे कामावर गेली. आम्ही मुले मात्र घरीच होतो. सगळीकडे पाणी साचले होते. त्यात कागदाच्या होड्या सोडत होतो, नाचत होतो. शेवटी थकून दुपारी घरी आलो. मी खिडकीमध्ये बसून बाहेरचे गंमत पाहत होती. पाऊस पुन्हा वाढला होता. तेवढ्यात मैदानाच्या दुसऱ्या बाजूला साठलेल्या पाण्यात मला काहीतरी हालचाल दिसली. मी आधी लक्ष दिले नाही, पण मला गप्प बसवेना. मी तशीच पावसात पळत पळत त्या खड्ड्यापाशी गेले. पाहते तर काय, थोडेसे केस फक्त पाण्यावर दिसत होते. मी लगेच हात घालून पाहिले तर छोट्या मुलाचे डोके लागले. मी पटकन त्या मुलाच्या खांद्यांना धरून वर काढले. हा तर कॉलनीतील राहणारा 2 वर्षाचा चिंटू. मी ओरडल्यावर इतर लोक जमा झाले. त्यांनी चिंटूच्या पोटातील पाणी काढले. त्याला डॉक्टरांकडे नेले. आपल्या ताईबरोबर पाण्यात खेळायला गेलेला चिंटू कधी खड्ड्यात पडला आहे हे तिला कळलेच नव्हते. सर्वांनी माझे प्रसंगावधान दाखवल्याबद्दल कौतुक केले. अशा पद्धतीने पावसाळ्यातील तो दिवस खरंच अविस्मरणीय ठरला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा निबंध पुरेपूर समजला असेल. अशा छान छान व्हिडिओंकरता ऑनलाईन क्लासरूम यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.